जय जया जय गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती. विष्णू शंकर तुझ पूजती, अव्यधाती नित्य काळी. अहो राज म्हणजे स्वराज्य, उद्धव म्हणजे उद्धार. अहो राज म्हणजे स्वराज्य, उद्धव म्हणजे उद्धार. अहो दोघे भाऊ एकत्र आले, आता घाबरले गद्दार. काय म्हणतो पहा. अहो राज म्हणजे राज म्हणजे स्वराज्य, उद्धव म्हणजे उद्धार. दोघे भाऊ एकत्र आले, आता घाबरले गद्दार. अहो शिवसेना मनसे वाट पाहत होते ही माणसे, अहो युती कधी होणार? आता दोघे भाऊ एकत्र आले, या महाराष्ट्राला सोनेरी दिवस येणार. रायगड किल्ल्याचं बांधकाम पाहून वा स्तवनाकडे लक्ष असू द्या. आज नवीन विषय आणलाय ज्ञानदीप बुवा, लक्ष असू द्या. मला वाटतंय कलगीतुरामध्ये हा विषय अजूनपर्यंत कोणी आणला नव्हता आणि आणला असेल तर योगायोग, पण मला तरी वाटतंय की अजूनपर्यंत कलगीतुरामध्ये हा विषय कोणी आणला नव्हता. सादर करतोय, लक्ष असू द्या. अहो रायगड किल्ल्याचं बांधकाम पाहून छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अहो हिरोजी काय हवं ते मागा. अहो रायगड किल्ल्याचं बांधकाम पाहून महाराज म्हणाले, हिरोजी काय हवं ते मागा. मग हिरोजी म्हणाले, राज फगस्त एक दगड लावायला मिळावी या रायगड किल्ल्यावर जागा. इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर इतिहासाच्या पानावर, नाव राहिले अजरामर. होती सेवेच्या ठाई तत्पर, होती सेवेच्या ठाई तत्पर, हो झाले हिरोजी इंदुलकर. जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरलय दगडावर. इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर, इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर. होती सेवेच्या ठाई तत्पर, होती सेवेच्या ठाई तत्पर, हो झाले हिरोजी इंदुलकर. जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरलय दगडावर. होते सेवेच्या ठाई तत्पर, हो झाले हिरोजी इंदुलकर. नाव रायगडावर, नाव हे
कोरलय दगडावर.
इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर, इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर. होते सेवेच्या ठाई तत्पर, होते सेवेच्या ठाई तत्पर, हो झाले हिरोजी इंदुलकर.
रायगडावर नाव हे कोरलय दगडावर.
रायगडावर नाव हे कोरलय दगडावर.
आ छत्रपतींचा घेऊन सल्ला उभारीला हा रायगड किल्ला.
उभारीला रायगड किल्ला, उभारीला रायगड किल्ला.
हो शत्रूने किती चढविला हल्ला, डगमगला ना रायगड किल्ला.
डगमगला रायगड किल्ला, डगमगला रायगड किल्ला.
बघा त्या हिरोजी इंदुलकरांना अहो काय ती रचना केली तर रायगडाची. आपण शिवाजी महाराज पाहिले, अनेक मावळे पाहिले, पण राजांचे गडकिल्ले ज्यांनी बांधले असे आर्किटेक्ट, असे आर्किटेक्ट हे त्या काळातले ते गड अजूनही तसेच उभे आहेत. मग ते काम त्याने कसं केलं असेल त्या मावळ्याने आणि त्या हिरोजी इंदुलकरांनी, म्हणून काय म्हणतो बघा. ओ छत्रपतींचा घेऊन सल्ला उभारीला रायगड किल्ला.
उभारीला रायगड किल्ला, उभारीला रायगड किल्ला.
हो शत्रूने किती चढविला हल्ला, डगमगला ना रायगड किल्ला.
डगमगला रायगड किल्ला, डगमगला रायगड किल्ला.
उभा दिमाखदार महाद्वार, आपण बघताय ते महाद्वार कसं बनवलं असेल. दोन बुरुज दोन बाजूला उभे आणि ते सुंदर असं महाद्वार उभं केलं त्या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांनी. काही कल्पना असेल, काय संकल्पना असेल. ओ उभा दिमाखदार महाद्वार घेऊन मेहनत परंपार, उभा दिमाखदार महाद्वार घेऊन मेहनत परंपार, जीव ओवाळून स्वराज्यावर, जीव ओवाळून स्वराज्यावर हो झाले हिरोजी इंदुलकर. जाऊन पाहावे रायगडावर, नाव ते कोरलई दगडावर. जाऊन
सेवेच्या ठाई तत्पर हो झाले हिरोजी इंदुलकर, जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरले दगडावर.
दागदागिने ठेवून जमीन गहाण, किल्ले रायगडाची वाढविली शान.
किल्ले रायगडाची वाढविली शान, किल्ले रायगडाची वाढविली शान.
बघा, ज्या वेळेला या किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं तेव्हा महाराज कैदेमध्ये होते आणि त्यावेळेला असा आर्थिक तुटवडा पडला होता, किल्ला बांधायचा कसा हा प्रश्न पडला. त्यावेळेला हिरोजी इंदुलकरांनी स्वतःचे दागदागिने जमीन गहाण ठेवली, मात्र त्या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. म्हणून शाहीर काय म्हणतोय, दागदागिने ठेवून जमीन गहाण, किल्ले रायगडाची वाढविली शान. हे
किल्ले रायगडाची वाढविली शान, किल्ले रायगडाची वाढविली शान.
एक चित्त करून तन मन धन, एक चित्त करून तन मन धन, स्वराज्यात मिळविला मान.
स्वराज्यात मिळविला मान, स्वराज्यात मिळविला मान.
उमेश झाले असे इंजिनियर, उमेशा झाले असे इंजिनियर, आठवणी जिवंत रायगडावर. उमेशा झाले असे इंजिनियर, आठवणी जिवंत रायगडावर. रायरेश्वराच्या पायरीवर, हे रायरेश्वराच्या पायरीवर हो झाले हिरोजी इंदुलकर. जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरलय दगडावर.
होते सेवेच्या ठाई तत्पर हो झाले हिरोजी इंदुलकर. जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरले दगडावर.
इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर. इतिहासाच्या पानावर नाव राहिले अजरामर. होते सेवेच्या ठाई तत्पर, होते सेवेच्या ठाई तत्पर, हो झाले हिरोजी इंदुलकर. पाहावे रायगडावर, नाव हे कोरलय दगडावर. होते सेवेच्या ठाई तत्पर,
जाऊन पाहावे रायगडावर, नाव हे कोरले दगडावर.
आ.